आहे, ते स्वप्न आज सत्यामध्ये उतरत आहे. शरद पवाराला चिन्ह सुद्धा चांगलं मिळालं, तुतारी. तुतारी दोन वेळा वाजवली जाते. एक लक्ष्मीच्या पावलानं नवरी यायला लागली आणि नवऱ्याला हळद लागली की तुतारी वाजती, आणि दुसरं पाऊल स्मशानभूमीकडे जाताना तुतारी वाजती. हे शेवटची घटका आहे, मी तुम्हाला सांगतो. आता तुम्हाला तुतारी वाजवीत जायचं आहे, कारण हे पाप तुमचं आहे. आज केंद्र सरकारनं अडीचशे रुपये प्रतिटन ऊसाला भाव वाढवून दिलाय. मी आदरणीय नरेंद्र मोदी, अमित शहाजी आणि केंद्र सरकारचं जाहीर अभिनंदन करतो, जाहीर अभिनंदन. तुमच्या लक्षात आलं असेल, आता महाराष्ट्रामध्ये गोंधळ चालला. हे कोण गोंधळ घालतोय मी जाहीर सांगतो, ह्याच्या मागे पवारच आहे. महाभारतातला शकुनी मामा आणि कलियुगातला शकुनी मामा कोण असेल तर त्याचं नाव शरद पवार आहे. हा शकुनी मामाचा आहे. देवेंद्र फडणवीसला घेरायचं चाललंय. अरे देवेंद्र फडणवीस एकटा नाही, गोपीचंद पडळकर सारखी, सदाभाऊ सारखी फाटकी माणसं देवेंद्र फडणवीस वरनं जीव वाळून टाकायला तयार आहेत. अरे पण त्या माणसाच्या केसाला हात आम्ही लागू देणार नाही. आणि म्हणून युतीच्या सरकारच्या काळामध्ये या जिल्ह्यातल्या पाणी योजना त्यांना गती मिळाली. वाकुर्डे योजनेला पैसे पंच्याण्णव नंतर आपलं सरकार आल्यावर, युतीचं सरकार आल्यावर वाकुर्डे बुद्रुक योजनेला गती मिळाली. बावनकुळे साहेब, तुम्ही मला मंत्री केलं, पायाला भिंगरी बांधली. या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये एक गाव असं नव्हता की त्या गावातल्या माणसाने पाणी मागायचं, रस्ता मागायचा, पाणी रस्ता मागायचे, एवढंच काय, पण माझा बंगला त्या बंगल्यात सदाभाऊ झोपत नव्हता, तर महाराष्ट्रातला कार्यकर्ता आणि आजारी असणारा रुग्ण झोपत होता. हे सगळ्या महाराष्ट्रानं इथल्या कार्यकर्त्यांनी बघितलं. कारण मला ही सत्ता माझी नव्हती, सामान्य माणसाला आम्हाला इथं बसवलेलं होतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.